नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजींची तब्येत बिघडल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. त्यावेळी पूर्णाजी इमोशनल ब्लॅकमेल करून अर्जुनकडे तन्वीशी लग्न करण्याचे वचन मागतात. मित्रांनो, तेव्हा अर्जुनला या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसतो आणि त्याला सायलीने प्रपोज केलेला क्षण आठवतो. मित्रांनो, तेव्हा सायली ही हॉस्पिटलमध्येच आलेली असते आणि तिला हे समजल्यावर तिलाही खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो, पूर्णाजीची तब्येत बघून अश्विन म्हणतो की पूर्णाजी प्लीज आता हा विषय नको, तू आधी घरी चल. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही, आज जर हा निर्णय झाला नाही तर मी या माझ्या दोन पायावर नाही तर चार खांद्यावरच घरी जाईन. मित्रांनो, पूर्णाजींचे हे बोलणं ऐकून सगळेच खूप टेन्शनमध्ये येतात. तेव्हा प्रिया म्हणते, हो ना पूर्णाजी, मला तर हे ऐकवत पण नाही गं. हे बघ, आजपर्यंत अर्जुन तुझ्या मनाविरुद्ध कधी वागलाय का? अगं एवढा त्रास करून घेऊ नकोस. मित्रांनो, पूर्णाजींनी वचन घेण्यासाठी अर्जुन पुढे हात केलेला असतो. त्या म्हणतात, तन्वी मला आत्ताच बघायचं आहे, अर्जुनसाठी आजी महत्त्वाची आहे की ती मुलगी. मित्रांनो, आता यावेळी सगळेच इमोशनल झालेले असतात. अर्जुनची तर अवस्था खूप वाईट होते. हे सगळं सायली दारातूनच बघत असते. तेव्हा कल्पनाही म्हणते, पूर्णाई तुमचा आवाज अर्जुनपर्यंत आत्ताही पोहोचत नाहीच. तेव्हा प्रतापही लगेच म्हणतो, अर्जुन अरे बोल ना, बोल काहीतरी, अशावेळी कसला विचार करतोस? तुला पूर्णाईची काळजी नाही का वाटत? तेव्हा कल्पना म्हणते, याला आजी, आई, बाबा यांच्याबद्दल काहीही वाटत असतं ना तर याने लगेच वचन दिलं असतं. मित्रांनो, आता पूर्णाजीही लगेच म्हणतात, पण याला कुणीही नको आहे, मला काहीही झालं तरी याला त्याची पर्वा नाही. मित्रांनो, या स्ट्रेसमुळे पूर्णाजींच्या तब्येतीवर परिणाम होतो आणि BP वर खाली होत असतो. हे बघून सगळे घाबरतात. त्यावेळी अश्विन म्हणतो, थांबा तुम्ही सगळे, पूर्णाजी श्वास घे आणि थोडी रिलॅक्स हो. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, अरे अर्जुनने वचन जरी दिलं ना तरी तिला बरं वाटेल. मित्रांनो, सगळेच खूप घाबरलेले असतात. तेव्हा अर्जुनही पूर्णाजीला हाताने शांत हो असं म्हणत असतो. तेव्हा ही प्रिया अर्जुनचा हात पटकन पूर्णाईच्या हातावर ठेवते आणि म्हणते, अर्जुनने वचन दिलं, पूर्णाई शांत हो आता. मामा मामी हे बघा, अर्जुन आमच्या लग्नाला तयार झाला आहे. मित्रांनो, हे बघून सगळे खुश होतात. तेव्हा प्रताप म्हणतो, thanks Arjun, आता बघ पूर्णाई कशी लवकर बरी होते. मित्रांनो, अर्जुनला तर काहीच कळत नाही, तो कन्फ्यूज झालेला असतो. पूर्णाई म्हणतात, अर्जुन बोल. तेव्हा मग अर्जुन चुकून बोलून जातो की मी वचन देतो. मित्रांनो, हे ऐकून सायलीला खूप वाईट वाटतं, तिलाही धक्का बसतो.
मित्रांनो, चैतन्याचं लक्ष एकदम सायलीकडे जातं आणि त्याला समजतं की सायली इथं आली आहे आणि हे सायलीला सर्व काही समजलेलं आहे. चैतन्य मनातल्या मनात म्हणतो की या सिच्युएशनला मला काहीही बोलण्याचा अधिकार नाही, आता काय करू? मित्रांनो, सायली खूप दुखावलेली असते आणि हे सगळं बघून ती बाहेर येते. तेव्हा तिला अर्जुन आणि तिने एकमेकांवर व्यक्त केलेले प्रेमाचे क्षण आठवतात. त्यावेळी ती खूप रडत असते. आता इकडे आतमध्ये कल्पना आनंदात म्हणते की अभिनंदन पूर्णाई, आता तन्वी आपली सून होणार आहे. तेव्हा अस्मिताही खूप खुश असते आणि तीही खूप खुश होऊन म्हणते, सगळ्यांना अभिनंदन. तन्वी, अगं लाजतेस काय? मित्रांनो, अस्मिताचं ऐकून ही मूर्ख प्रिया लाजण्याचं नाटक करत असते. आता अश्विन म्हणतो सगळ्यांना, जरा हळू बोला, पूर्णाजी कसं वाटतंय आता तुला? तुझा स्ट्रेस गेला ना? तेव्हा पूर्णाजी खूप खुश होऊन म्हणतात, हो हो, मी अगदी ठणठणीत आहे. मित्रांनो, आता चैतन्य बाहेर येऊन सायलीला शोधत असतो. सायली हॉस्पिटलच्या बाहेर जात असते तेव्हा तिला अचानक प्रतिमा भेटते. सायलीचं लक्ष नाही आणि ती खूप रडते हे प्रतिमाच्या लक्षात आल्यानंतर प्रतिमा सायलीला म्हणते की काय झाले बाळा? तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या, सगळं संपले आता. मी आणि अर्जुन सर आता कधीही एकत्र येऊ शकणार नाही. मित्रांनो, आता प्रतिमाला सायली मिठी मारते आणि खूप रडते. तेव्हा प्रतिमा म्हणते, म्हणजे घरच्यांनी मिळून जे ठरवलं होतं ते तुला समजलं? मी तुझ्यासाठी काहीतरी करू शकले असते तर मला खूप आवडलं असतं बाळा, पण माझ्या हातात ना काहीच नाही. तेव्हा मग सायली म्हणते, प्रतिमा आत्या, अर्जुन सायलीच्या हातात तरी काय उरले? पण हे सगळं सहन करण्याची ताकद मला आणावीच लागेल. पण मी ती कुठून आणणार आहे मला ते माहीत नाही, पण आणावीच लागेल. प्रतिमा आत्या, मी निघते आता इथून, कोणी मला बघायला नको. मित्रांनो, सायली जात असते तेव्हा प्रतिमा तिला थांबवते आणि म्हणते, तू माझ्यासाठी जे जे केलंस ना बाळा, त्याची परतफेड मी कधीच नाही करू शकत. पण एक सांगते सायली, आता मी तुला काहीही मदत करू शकत नसेल, पण ज्या क्षणी मला कळेल तुला माझी गरज आहे आणि मी तुझ्या पाठीशी उभी राहू शकते, त्या क्षणी मी कसलाही विचार नाही करणार. तुझा आधार बनून उभी राहीन. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, मला माहिती आहे प्रतिमा आत्या, तुम्ही माझ्यावर आईसारखी माया केली आणि आई मुलीची कधीही साथ सोडत नाही, पण नशिबानेच माझी साथ सोडली. तुम्ही तर काय करणार प्रतिमा आत्या. मित्रांनो, सायली खूप रडत असते आणि ती प्रतिमाला म्हणते, प्रतिमा आत्या, आता मी जाते. मग सायली तिथून निघून जाते. मित्रांनो, चैतन्याने हे सगळं ऐकलेलं असतं तेव्हा तो पुढे येतो आणि प्रतिमाला सांगतो की पूर्णाजी ठीक आहेत, आता त्या खोलीमध्ये त्या आहेत. तेव्हा प्रतिमा पूर्णाजीला बघायला त्या रूमकडे जाते. मित्रांनो, सायली हॉस्पिटलच्या बाहेर आलेली असते. तिला खूप वाईट वाटत असतं आणि ती खूप रडतही असते.
मित्रांनो, आता इकडे प्रिया म्हणते, अर्जुन मला माहीत होतं तू लग्नासाठी नक्की तयार होणार, कारण आपण दोघंही सगळ्यात आधी आपल्या घरच्यांचा विचार करतो, हो ना रे? तेव्हा मित्रांनो, आता सगळे खुश असतात आणि पूर्णाजीही बरी असते. इतक्यात प्रतिमा तिथं येते आणि पूर्णाजीला हसताना बघून प्रतिमा मनातल्या मनात म्हणते, पूर्णाईची तब्येत आता बरी दिसते. मी हे अजूनही लग्न थांबवू का? म्हणजे अर्जुनलाही हे लग्न नाकारायला बळ मिळेल. मित्रांनो, हा विचार प्रतिमा मनातल्या मनात करत असते. इतक्यात अस्मिताचं लक्ष प्रतिमाकडे जाते. तेव्हा ती म्हणते, प्रतिमा आत्या ये ना गं. तेव्हा प्रतिमा पुढे जाते. तेव्हा प्रताप म्हणतो, आता पूर्णाईचा उरला सुरला आजारपण पळून जाईल. मग प्रिया लगेच मनातल्या मनात म्हणते, या अर्ध्या मेंदूला कसं कळलं की म्हातारीला ॲडमिट केले? आता हिने काही घोळ नको घालायला. मित्रांनो, प्रतिमा पूर्णाजींना म्हणते, पूर्णाई बरं वाटतंय ना? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो हो, अगदी ठणठणीत आहे मी. तेव्हा मग प्रतिमा म्हणते, मला ना तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मित्रांनो, प्रिया घाईघाईने प्रतिमाला सांगते की आई, आनंदाची बातमी आहे. अर्जुनने स्वतःहून पूर्णाईला वचन दिलंय की तो आमच्या लग्नाला तयार आहे. मित्रांनो, हे ऐकून प्रतिमा अर्जुनला म्हणते की अर्जुन, तू स्वतःहून या लग्नाला होकार दिलायस? तेव्हा अर्जुनला काहीच सुचत नाही आणि तो हो असं बोलून जातो. मित्रांनो, प्रिया म्हणते, आई कसा वाटतोय आमचा जोडा, छान वाटतोय ना गं? तू आता फक्त आशीर्वाद दे. मित्रांनो, मग प्रिया व अर्जुन प्रतिमाच्या पाया पडतात. मित्रांनो, मग प्रतिमा आयुष्यमान भव असा आशीर्वाद देते. आता इकडे बाहेर सायली हॉस्पिटलच्या बाहेर उभी असते. तेव्हा चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो, तू बघितलंस ना सगळं, अर्जुनचा नाईलाज झाला. पूर्णाजीच्या तब्येतीचा प्रश्न नसताना तर त्याने हे वचन कधीच दिलं नसतं. मित्रांनो, हे ऐकून सायली म्हणते, मला हे कळत नसेल का चैतन्य भाऊजी, पण यांना जाऊन सांगा, यांनी जो निर्णय घेतलाय ना तो अगदी योग्य आहे. पूर्णाजींच्या तब्येतीपुढे बाकी काहीही महत्त्वाचं नाही. मित्रांनो, चैतन्याशी बोलून सायली निघायला जाते. तेव्हा चैतन्य तिला हाक मारतो की सायली वहिनी थांब. तेव्हा सायली म्हणते, आता मी तुमची सायली वहिनी नाही चैतन्य सर, फक्त सायली म्हणा. तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही, माझ्यासाठी तू सायली वहिनीच आहेस आणि कायम वहिनीच राहशील. मित्रांनो, सायली त्याला सांगते की पण आता त्याचा काहीही उपयोग नाही चैतन्य सर, तुम्ही आत जा. आत या क्षणाला यांना तुमची खूप गरज आहे. यांना कमीत कमी त्रास होईल असं बघा. मित्रांनो, या क्षणाला ही सायली अर्जुनची किती काळजी करते हे बघून चैतन्याला तर खूप आश्चर्य वाटतं. मग सायली हॉस्पिटलमधून निघून जाते. मित्रांनो, अर्जुनची तर अवस्था अशी झालेली असते की त्याला काहीच सुचत नाही. आता उद्याच्या भागामध्ये हे सगळं ऐकून आणि हे सगळं बघून सायली एक निर्णय घेणार आहे की स्वतःच्याच नवऱ्याशी मी लग्न करण्याचं ठरवलं आहे असं ती कुसुमला सांगत असते. बघूयात मग अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.